मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे माणसाला गोचीड तापाची लक्षणे. तर 10 इथे मी लक्षणं देत आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिलं लक्षण आहे ताप येतो. ताप 101 डिग्री किंवा त्याच्यापेक्षा जास्त ताप येतो आणि तो अचानक येतो मित्रांनो. तर इथे इंग्लिशमध्ये मी दिलेलं आहे ब्रॅकेटमध्ये, ज्यांना ज्यांना इंग्लिशमध्ये कन्व्हिनियंट वाटतं त्यांच्यासाठी. 2 नंबरचं घेऊया. 2 नंबरचं आहे तीव्र डोकेदुखी. खूप जास्त डोकं दुखतं मित्रांनो, खास करून आपलं जे कपाळाची बाजू आहे त्या बाजूला खूप डोकं दुखतं, समोरच्या बाजूला असणारी तीव्र डोकेदुखी. पुढचं घेऊया आता याच्यामध्ये 3 नंबरचं आहे शरीरावर विविध ठिकाणी वेदना होतात, म्हणजे बॉडी एक, पूर्ण बॉडी जी आहे म्हणजे स्नायूंमध्ये वेदना होतात, विशेषतः पाठीची जी खालची बाजू आहे त्या बाजूला जास्त दुखतं, खांद्यावर दुखतं, गुडघ्यावर दुखतं. तर अशा पद्धतीने हे 3 नंबरचं होतं. पुढचं घेऊया 4 नंबर. याच्यामध्ये कमजोरी आणि थकवा, वीकनेस अँड फटीग. सांधे दैनंदिन कार्य करणे देखील कठीण होऊन जाते आणि कमजोरी आणि थकवा जाणवतं, काहीच करावंसे वाटत नाही, अगदी असं वाटतं सारखं चक्कर येते. Feeling weak and very tired, making it difficult to do even simple daily task. पुढचं घेऊया 5 नंबर. 5 नंबरमध्ये आहे उलटी आणि जुलाब, वॉमिटिंग अँड डायरिया. निर्जलीकरणाचे कारण बनू शकणारी उलटी आणि जुलाब, म्हणजे डिहायड्रेशन होतं, खूप जास्त त्रास होतो, सारख्या उलट्या होतात किंवा मग टॉयलेटला जायला लागतं. तर हे 5वा नंबरचं लक्षण होतं. पुढचं घेऊया 6 नंबरचं, चक्कर येणे. तर हे डिझिनेस, म्हणजे सारखे असं चक्कर आल्यासारखं वाटतं, कारण विकनेस खूप आलेला असतो. आणि डोकं फिरणे, म्हणजे खूप जास्त असं डोकं खूप असं गरगरतं वगैरे. तर हे होतं 6वं. पुढचं घेऊया 7 नंबर. 7 नंबरमध्ये आहे गंज खराब येणे, म्हणजे लॉस ऑफ टेस्ट, म्हणजे आपली चव जाणे जिभेची, आपली पूर्ण चव काहीच म्हणजे चवच राहत नाही खाण्याला, कुठल्याच गोष्टीला चव राहत नाही, जिभेची पूर्ण टेस्ट जाते. मित्रांनो, प्रश्न काही असेल तर नक्की विचारा, मी कमेंटमध्ये उत्तर देईल. घसा खवखवणे, म्हणजे जसं आपल्याला अँटीव्हायरल वगैरे होतं ना, व्हायरल इन्फेक्शन होतं आपल्याला, मग घसा त्यात जातो, तर घसा याच्यामध्ये खवखवतो आणि जे दातांचे जे हिरड्या आहेत तिथे सूज येते मित्रांनो. तर हे आहे 8 नंबरचं लक्षण. पुढचं लक्षण घेऊया 9 नंबरचं. याच्यामध्ये प्रकाशाला संवेदनशीलता, म्हणजे प्रकाशाच्या किरणांमुळे डोळ्यांना त्रास होतो. म्हणजे तुम्ही जर कोवळ्या उन्हात जरी गेलात तरी डोळे एकदम असं वाटतं खूप जास्त दुखतात. तर हे होतं 9वं कारण. पुढचं घेऊया शेवटचं 10 नंबर. त्याच्यापूर्वी एक कृपया सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला.
10 नंबरचं शेवटचं घेऊया, स्वॉलन लिम्फ नोड्स म्हणजे लिम्फ नोड सुजणे. गळा, मनगुट आणि नसाच्या खाली असलेल्या लिम्फ नोड्स ह्या सुजून जातात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Bye bye.